नमस्कार मित्रांनो, KBG यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धूमकेतू किंवा COMET म्हटलं की हॅलेज COMET सर्वांना माहीत आहे. हॅलेज COMET दर पंच्याहत्तर वर्षांनी सोलर सिस्टीममध्ये येतो, आपल्याला दिसतो. पण सध्या जो COMET धूमकेतू आकाशात दिसतो आहे तो आहे C twenty twenty five F two SWAN. C म्हणजे हा NON PERIODIC COMET आहे. हा साधारण सातशे वर्षापूर्वी सोलर सिस्टीममध्ये आला होता आणि हजारो वर्षानंतर परत सोलर सिस्टीममध्ये येईल. ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह या वर्षी या COMET चा शोध लागला म्हणून त्याच्या नावात ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आहे. एफ टू म्हणजे मार्चच्या सेकंड हाफमध्ये शोध लागलेला हा दुसरा COMET आहे. SWAN ही नासाची कॅमेरा सिस्टीम आहे ज्याच्यात या COMET चा पहिल्यांदा फोटो काढण्यात आला. पंचवीस मार्च रोजी या धूमकेतूचा COMET चा शोध लावला तेव्हा हा PEGASUS या तारका समूहात होता, तेव्हा त्याचा मॅग्निट्यूड होता अकरा. दोन मे रोजी हा पेरिहिलियम म्हणजे सूर्याच्या सर्वात जवळ point three three astronomical unit इतका जवळ येणार आहे, तेव्हा त्याचा मॅग्निट्यूड पाच किंवा सहा असणार. एप्रिल महिन्यात हा सूर्योदयाच्या आधी पूर्वेला दिसेल आणि मे नंतर हा सूर्यास्तानंतर पश्चिमेला दिसेल. या दोन्ही वेळेस आपल्याला टेलिस्कोप शिवाय हा दिसणार नाही. डायटॉमिक कार्बन या गॅसमुळे या COMET चा रंग हिरवा आहे, तरी हा हिरवा रंगाचा COMET बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.